अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून विनाअट प्रतिवर्ष पुढील टप्पा लागू करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बीडमध्ये साखळी पद्धतीने आंदोलन सुरू झालेले आहे. शासन निर्णय बारा, पंधरा आणि चोवीसमध्ये नमूद केल्याप्रमाणे त्रुटींची पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा तसेच वर्ग तुकड्यांना समान टप्पा वाढ देण्यात यावी. याप्रमाणेच राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून अनुदान मंजूर करावे, अशा विविध मागण्या घेऊन शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत. पहा याबाबतची काही क्षणचित्र News One Maharashtra वाहिनीवर.
आज बीड जिल्हा शिक्षण समन्वय संघाच्या वतीने जिल्हाधिकारी तथा शिक्षणाधिकारी कार्यालय बीड इथे आम्ही सगळे अंशतः अनुदानित शिक्षक आमच्या वेगळ्या भावना घेऊन इथे उपस्थित आहोत. गेल्या पंधरा वीस वर्षापासून पिचत पडलेला समाजातील एक सुशिक्षित वर्ग, ज्याने की समाजाला घडवावं, समाजाला दिशा द्यावी, समाजाला मार्गदर्शन करावं, असा शिक्षक वर्गच मागच्या पंधरा वीस वर्षापासून आपल्या हाल अपेष्टा सहन करत विद्यार्थ्यांना विद्यादान करत आहे. शिक्षक हा भावी पिढी घडवणारा एक महत्त्वाचा घटक असताना सुद्धा शासनाच्या अन्यायाला बळी पडतोय. शिक्षण मंत्र्यांनी सभागृहात घोषणा केली खरी, पण याआधी भरपूर घोषणा आम्ही ऐकल्या आणि त्या कशा हवेत विरल्या हेही आम्ही बघितलंय. आता अन्याय सहन करण्याची परिसीमा संपलेली आहे. आमच्या कंठाला आलंय. आमचे अनेक बांधव आहेत त्याच टप्प्यावरती निवृत्त सुद्धा झाले, पण आमच्या आयुष्यातला अंधकार अजूनही संपण्याचं नाव घेत नाही. आणि म्हणून आज आम्ही या शिक्षण प्रणालीचा निषेध करताना आम्हाला टप्पावाढ मिळावी, आमच्या त्रुटी पूर्तता केलेल्या बांधवांना, त्रुटीमध्ये अडकलेल्या बांधवांनाही समान टप्प्यावरती न्याय मिळावा, पुणे स्तरावरच्या ज्या अघोषित शाळा आहेत त्यांनाही आमच्याबरोबर टप्पा मिळावा आणि सगळ्यांना शंभर टक्के टप्पा लागू व्हावा, या मागण्यांकरता महाराष्ट्रातील सगळ्याच जिल्ह्यांमध्ये चालू असलेलं हे आंदोलन आज बीड जिल्ह्याच्या मातीतल्या या शिक्षकांनीही खूप मोठ्या प्रमाणात राबवलंय. म्हणून आम्ही सर्व शिक्षक आज ज्या तळमळीनं, ज्या भावनेनं इथं आलेलो आहोत, ती भावना महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचावी आणि आम्हाला लवकरात लवकर अनुदान प्राप्त व्हावं, हीच सरकारच्या चरणी विनंती आहे.
अनुदान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अनुदान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. देत कशाला घेतल्याशिवाय राहत नाही, देत कशाला घेतल्याशिवाय राहत नाही, देत कशाला घेतल्याशिवाय राहत नाही. शंभर टक्के अनुदान मिळालंच पाहिजे, शंभर टक्के अनुदान मिळालंच पाहिजे.
अनुदान आमच्या हक्काचं, टप्पावाढीचा जी आर मिळालाच पाहिजे, प्रचलितनुसार अनुदान मिळालंच पाहिजे, प्रचलितनुसार अनुदान मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे अनुदान आमच्या हक्काचे
नाही कुणाच्या बापाचं,
अनुदान आमच्या हक्काचे
नाही कुणाच्या बापाचं.
देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अनुदान आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
अनुदान आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
टप्पावाढीचा जी आर टप्पावाढीचा जी आर
निघालाच पाहिजे, निघालाच पाहिजे.
शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. अरे देत कसं नाही, देत कसं नाही. शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्री,
मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री.